नमस्कार, Nilam's recipesमध्ये मी तुमच्यासोबत गव्हाच्या पिठापासून आणि उकडलेल्या बटाट्यापासून खूपच मजेदार अशी नाश्त्याची रेसिपी शेअर करणार आहे. खूपच सोपी अशी ही रेसिपी आहे. आपल्या घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यापासूनच ही रेसिपी तयार होते. ही रेसिपी वरून अतिशय क्रिस्पी आणि आतून अगदी सॉफ्ट असते. लहान मुलं असो किंवा मोठे, सर्वांनाच ही नाश्त्याची रेसिपी नक्कीच आवडेल. एकदा जरूर करून पहा. पण आपल्या सर्वांना ही विनंती आहे की माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर आपण या रेसिपीला सुरुवात करूयात. यासाठी मी इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, ते एका बाउलमध्ये घेऊयात. आता यामध्ये चार ते पाच चमचे बारीक रवा, दोन चमचे पांढरे तीळ, थोडासा ओवा, थोडीशी चिली फ्लेक्स, चवीपुरतं मीठ, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, थोडीशी हळद आणि चार ते पाच चमचे तेल टाकून हे चांगलं यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हे चांगलं मिक्स करून घेतल्याच्या नंतर यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हे चांगलं मळून घ्यायचं आणि याचा चांगला घट्टसर गोळा बनवून घ्यायचा. लक्षात ठेवा, हे पीठ मळताना कमीत कमी पाणी वापरूनच हे पीठ मळून घ्यायचं, म्हणजे लाटताना हे पोळपाटाला चिकटणार नाही. हे पीठ मी चांगलं घट्ट मळून घेतलं आहे. हे आपण पाच मिनिट साईडला ठेवूयात आणि यासाठी लागणारे उकडलेल्या बटाट्याचे एक मिश्रण बनवून घेऊयात. मी इथे दोन उकडलेले बटाटे खिसून घेतले आहेत. त्यामध्ये बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, थोडीशी आमचूर पावडर, एक चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा ऑरिगॅनो, अर्धा चमचा तिखट मिरची पावडर, चवीपुरतं मीठ, थोडीशी हळद, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. मी इथे एक कांदा खिसून घेतला आहे, तो टाकून हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे मी हे बटाट्याचं मिश्रण बनवून घेतलं आहे. आता आपण चटणी बनवून घेऊयात. त्यासाठी मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. त्यामध्ये हे ओलं खोबरं टाकून घेऊयात. तीन ते चार चमचे शेंगदाण्यांचा कूट, तीन हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, दोन चमचे दही, थोडंसं मीठ, थोडीशी साखर आणि यामध्ये पाणी टाकून आपण हे वाटून घेऊयात. ही चटणी मी वाटून घेतली आहे. आपण ही एका बाउलमध्ये काढून घेऊयात. अशा प्रकारे ही चटणी तयार झाली आहे. आता हे पीठही चांगलं मुरलं आहे. याचे आपण असे गोळे बनवून घेऊयात. एका वाटी पिठामध्ये तीन गोळे तयार झाले आहेत. आता यातला एक गोळा घेऊन हा आपण लाटून घ्यायचा आहे. याला गोलाकारामध्ये लाटून घ्यायचं. आपण चपाती बनवतो तशाच पद्धतीने हे लाटून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे मी हे लाटून घेतलं आहे. आता अशी एक वाटी घेऊन याच्या पुऱ्या कट करून घ्यायच्या आणि या पुऱ्यांच्या बाजूची कणिक अशा पद्धतीने काढून घ्यायची. आता आपण जे उकडलेल्या बटाट्याचं मिश्रण बनवलं आहे ते या पुरीवरती टाकून घ्यायचं आणि चमच्याने असं पसरवून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने बाकीच्याही पुऱ्यांवरती हे बटाट्याचं मिश्रण टाकून हे चमच्याने असं पसरवून घ्यायचं. आता याच्यावरती टोमॅटो सॉस टाकून यावर पसरवून घ्यायचा. टोमॅटो सॉस टाकल्यानंतर यावर आपण जी ही हिरवी चटणी बनवलेली आहे तीही यावर टाकून पसरवून घ्यायची आणि नंतर याच्यावरती मी हे चीज खिसून घेतलं आहे तेही टाकून घ्यायचं. आता चीज टाकून घेतल्याच्या नंतर हे अशा प्रकारे अर्ध्या भागामध्ये फोल्ड करायचं आणि पुन्हा हे त्रिकोणी आकारामध्ये फोल्ड करून घ्यायचं आणि वरून असं हलक्या हाताने हे प्रेस करायचं, म्हणजे तळताना हे व्यवस्थित तळले जाते. अशा प्रकारे आपण बाकीचेही बनवून घेऊयात. अशा प्रकारे मी हे सर्व बनवून घेतले आहेत. आपण हे तळून घेऊयात, पण त्या अगोदर यासाठी आपल्याला एक मिश्रण लागणार आहे, ते बनवून घेऊयात. ते बनवण्यासाठी मी इथे एक बाउल घेतला आहे. त्यामध्ये दोन चमचे गव्हाचं पीठ घ्यायचं, एक चमचा बारीक रवा, पांढरे तीळ दीड चमचा, थोडासा ओवा, थोडीशी चिली फ्लेक्स, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ आणि यामध्ये पाणी टाकून याचं एकदम पातळ असं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे याचं पातळ मिश्रण बनवून घ्यायचं आहे. आता आपण जे मिश्रण बनवलं आहे ते एका बाउलमध्ये काढून घेऊया. या मिश्रणामध्ये आपण हे असं बुडवून घ्यायचं आहे. गॅसवर मी एका कढईमध्ये तेल गरम व्हायला ठेवलं होतं, त्यामध्ये आपण हे असं एक एक करून काट्याच्या चमच्याने सोडायचं आहे. तेलामध्ये आपण जेव्हा हे सोडतो तेव्हा गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि सगळे यामध्ये सोडल्याच्या नंतर गॅसची फ्लेम आपल्याला मोठी करायची आहे. आता दोन मिनिटांनी हे काट्याच्या चमच्याने असं पलटवून घ्यायचं.
अशा प्रकारे आपण हे दोन्ही बाजूंनी पलटवून छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तेल एकदा चांगलं गरम झालं की मग गॅसची फ्लेम मीडियम करून हे तळून घ्यायचं आहे. हे तळण्यासाठी मला चार ते पाच मिनिट लागले आहेत, तेव्हा हे दोन्ही बाजूंनी छान क्रिस्पी तळले गेले आहेत. आता यातलं तेल चांगलं नितळून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता खूप छान असा रंग याला आला आहे. हे आपण गव्हाच्या पिठापासून बनवलं आहे, त्यामुळे हे पौष्टिक तर आहेच, पण तेलकटही बिलकुल होत नाही. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि बाकीचेही अशाच पद्धतीने तळून घेऊयात. अशा पद्धतीने मी हे सर्व तळून घेतलं आहे. तर आपली ही एक वाटी गव्हाच्या पिठापासून आणि दोन उकडलेल्या बटाट्यांपासून पौष्टिक अशी ही नाश्त्याची रेसिपी तयार झाली आहे. ही रेसिपी नक्कीच करून पहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईबही नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.